नमस्कार, मी स्वाती. मला आज तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि तुम्ही ते ऐकावं, ते तुमच्या फायद्याची आहे, खूप फायद्याची आहे. जी आताची खरी परिस्थिती आहे, खरी सत्य घटना आहे, ती मला तुम्हाला सांगायची आहे नातेवाईकांबद्दल. की आत्ताच्या जमान्यामध्ये आताच्या जमान्यामध्ये जी नातेवाईक आहेत आपली, आपल्याशी गोड गोड बोलणारी आहेत, खूप गोड बोलणारी, आपल्याला विचार पडला पाहिजे की खरंच खूप चांगली आहे वा, किती छान वागतात माझ्याशी, खूप चांगली वागतात. आपल्याला त्यांच्या आपल्या मनात त्यांच्याबद्दल शंका येऊ शकत नाही, एवढी चांगली वागतात आपल्याशी. पण तुम्हाला माहिती आहे का ती आपल्याशी चांगली का वागत असतात? कारण त्यांना आपला गैरफायदा घ्यायचा असतो. आपण खूप चांगला विचार करतो, आपलं मन चांगलं असतं म्हणून आपली नजर पण चांगली असते. आपण आपल्या मनात वाईट विचार येतच नाही की समोरचा व्यक्ती आपला गैरफायदा घेणार आहे, ही आपल्या लक्षात येत नाही. हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की अशी काही नातेवाईक, काही हा सगळी नाही, काही अशी काही नातेवाईक आहेत की आपल्याशी त्यांच्या मनात वाईटच असतं आपल्याबद्दल, पण त्यांना असं दाखवायचं असतं की ती लोक आपल्याशी खूप चांगली आहेत, खूप प्रामाणिक वागतात, खूप चांगलं वागतात ती लोक आपल्याशी. आपल्या सतत पुढं पुढं करणं, आपली चौकशी करणं, आपली काळजी करणं, आपली हेल्प करणं, सतत विचारपूस करणं. तर आपल्याला असं वाटलं पाहिजे, बाई गं, हे माझं नातेवाईक आहेत ना, खूप चांगली आहेत, मला खूप जीव लावतात, माझी खूप केअर करतात, असं वाटत राहतं आपल्याला. पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल आहे ना वाईटच असतं. जी गोड गोड बोलतात त्यांच्याबद्दल, त्यांच्या मनात आहे ना आपल्याबद्दल वाईटच असतं की आपण त्यांच्या पुढे गेलो नाही पाहिजे, आपण त्यांच्या शंभर पावलं पाठीच राहिलो पाहिजे, ती लोक आपल्या पुढे गेली पाहिजे, त्यांचं खूप चांगलं झालं पाहिजे, पण आपलं जास्त चांगलं नाही झालं पाहिजे, आपण त्यांच्यापेक्षा परिस्थितीने आपण त्यांच्यापेक्षा पाठीच राहिलो पाहिजे, हेच त्या व्यक्तीच्या मनात असतं. मग ते नातं कुठलंही असो, कुणाचंही, म्हणजे कुठलंही नातेवाईक असो, म्हणजे सगळीच नाती अशी वाईट आहेत असं मी नाही बोलणार बाबा. अजूनही चांगली लोक आहेत म्हणून तर हे जग टिकलंय. हो आहेत, अजूनही चांगले नातेवाईक आहेत जे एकमेकांची खरोखर काळजी घेतात. सगळ्यांना नाव नाही ठेवणार मी, नाही, सगळ्यांना नाव नाही ठेवणार. आहेत आजही चांगली लोक आहेत. पण जी अशी आपल्याला माणसं ओळखता आली पाहिजे. म्हणजे कसं बघा, एखादा व्यक्ती आपल्याला जाणवतं की आपलं चांगलं होतंय हे त्याला जास्त बघवत नाही, त्याच्या मनात कुठेतरी काहीतरी रुततंय, हे आपल्याला जेव्हा जाणवतं जाणवतं आपल्याला, नाही असंच नाही, पण तरी तो व्यक्ती आपल्याशी एवढा गोडगोड बोलतोय, एवढा गोडगोड बोलतोय आपल्याशी, तर आपल्याला ते लक्षात घ्यायला पाहिजे. जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं ना तर आपण जो घास खाणार आहे ना ती व्यक्ती तोच घास गोड बोलून धोका देऊन कसा काढून नेतील ना ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. मग नंतर पस्तावा करून काय उपयोग पण होत नाही. आपण सगळी लोक अशी नसतात, काही लोक अशी चांगली नातेवाईक पण आहेत जी आपल्या घासातला घास काढून आपल्याला देतील. ज्यांचं मन साफ असतं ना ती लोक एकदम अशी फटकळ असतात बोलायला, अगदी फटकळ बोलायला, असे फटकन बोलून जातात. तरी ती लोक विचारच करत नाही की आपण जे आता बोलणार आहे त्याने समोरच्या हर्ट होऊ शकतो, त्याचं मन दुखवू शकतो, त्याला वाईट वाटू शकतं, त्याच्या डोळ्यात पाणी येऊ शकतं. असं ज्या व्यक्तीचं मन साफ असतं ना त्या व्यक्तीला असं नाही वाटत की आपण असं बोलल्याने असं होऊ शकतं. तो बोलून जातो कारण त्याचं मन साफ असतं, त्याच्या मनात काहीही नसतं कुणाबद्दल, त्याचं मन सगळ्यांना मदतीसाठी तयारच असतं. त्यामुळे त्या माणसाला एका त्या समोरच्या व्यक्तीचं काय वागणं खटकलं, बोलून जातो तो माणूस, त्याचं मन साफ असतं. मग ते तो व्यक्ती कुठलाही असो, आपल्या घरातला कुठलाही नातेवाईक असो, त्याचं मन साफ असतं, त्यांच्या मनात कसलीच आडी नसती, पण ती माणसं फटकन बोलून जातात, विचारच करत नाही. त्यामुळं आपल्याला आपण ना समजण्यामध्ये चुकी करतो की मला फटकन बोलून गेले लोक किती वाईट आहेत, हे लोकांना कधी कुणा कधी चांगलंच बोलता येत नाही, बोल बोलणार ना तर वाकडे शिरूनच बोलणार. आता मी एवढं पण काय केलं होतं की मला एवढं फटदिशी बोलून टाकलं, फटदिशी मला असं बोललं तर मला खूप वाईट वाटलं. नाही, त्या व्यक्तीला आहे ना आपण समजून घ्यायची गरज आहे की खरंच तो व्यक्ती आपल्याला एकदम असा फटदिशी बोलून गेला, पण त्याचं मन तसं वाईट आहे का, त्याने कधी कुणाचं वाईट केलंय का? नाही. त्या व्यक्तीला खरंच समजून घेतलं पाहिजे ना, आणि त्या व्यक्तीला समजून घ्यायची गरज आहे. पण जो व्यक्ती गोड गोड बोलतोय ना तुमच्याशी, तो व्यक्ती तुमच्या तोंडातला घास काढून घ्यायला ना जास्त वेळ लाग लावणार नाही. मला तुम्हाला फक्त एवढं सांगायचंय, नाती निभवा. सगळीच नाती वाईट आहेत असं मला नाही सांगायचंय, नाही, सगळीच नाती वाईट नाहीये. काही नाती आहेत जी चांगली पण आपल्याला ओळखता येत नाही. चांगल्या लोकांना आपण वाईट समजतो आणि वाईट लोकांना आपण चांगलं समजतो. हा मोठा प्रॉब्लेम होतोय. वाईट लोकांना ओळखायचंय, चांगल्या लोकांना ओळखायचंय, नाहीतर उद्या तुमच्या लेकरा बाळांचा घास काढून घ्यायला ना आपलेच नातेवाईक मागं पुढे बघणार नाही. ते लोक विचार नाही करणार की हा घास यांचा आहे, आपण का घ्यायचा. नाही नाही, तुमच्या ताटातला घास उचलायला मागं पुढे बघणार नाही. म्हणून ना तुम्ही नातेवाईकांमधली ना चांगली लोक ओळखायला शिका. एवढंच मला सांगायचं होतं. श्री स्वामी समर्थ.